तुमचा degi matar masala दिसायला लाल असतो, पण रेस्टॉरंटसारखी चव येत नाही का? कारण आजपर्यंत तुम्ही देगी आणि फक्त लाल यातला फरक समजून घेतलाच नाही. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमच्या हातची भाजी खाल्ल्यावर लोक विचारतील, हा मसाला कुठून आणलास? कारण मी आज शेअर करणार आहे खरा restaurant style degi matar masala. घरच्या खड्या मसाल्यावर आणि दह्याच्या एका सिक्रेट स्टेपवर. देगी म्हणजे नेमकं काय? खूप लोकांना वाटतं देगी म्हणजे जास्त लाल, पण नाही. देगी म्हणजे सौम्य तिखट, खोल मसाल्याची चव, सुगंध जो ताटात समोर येण्याआधीच नाकात जातो. आज आपण हे सगळं कसं आणायचं ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. नमस्कार, मी राधिका. राधिका स्वादिष्ट व्यंजनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. देगी मटर मसाल्यात खडा मसाला भाजीला खरी आणि सुगंध देतो. रेडी पावडरपेक्षा खडा मसाला मंद आचेवर भाजल्यामुळे नैसर्गिक लाल रंग येतो. हा मसाला दह्यासोबत शिजल्यावर ग्रेव्ही क्रीमी, स्मूथ आणि रिच होते. म्हणूनच ही भाजी जास्त तिखट न लागता पण खूप फ्लेवरफुल लागते. तुम्ही पाहू शकता, अगदी हॉटेलसारखी थिक आणि हॉटेलसारखा रंग आलेला आहे आणि याची चव म्हणजे हॉटेलपेक्षाही 10 पटीने चांगली आहे. खडे मसाले भाजून घ्या. 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 तेजपान आणि 4 ते 5 लाल मिरच्या. इथे तुम्ही लाल मिरची बेडगी आणि कश्मीरी वापरा. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी ही वापरली. 1 चक्रीफूल, 2 हिरवी विलायची, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 मिरे. नंतर 1 चमचा बडीशोप, यामुळे फ्लेवर छान इन्हॅन्स होतं म्हणून 1 चमचा इथे मी बडीशोप घेतली आहे. नंतर जिरे घाला. मी इथे 1 चमचा जिरे घेतले आहे. नंतर अख्खे धणे वापरा. अख्खे धणे अवेलेबल नसेल तर धना पावडरसुद्धा चालेल. इथे मी 2 चमचे असे साबूत धणे घेतले आहे. हे सुद्धा मंद आचेवर भाजून घेणार आहे. चिमूटभर जायफळ इथे खिसून घेतला आहे. तुम्ही जायफळ स्किप देखील करू शकता, पण जायफळ टाकल्याने टेस्ट दुप्पट होते. रेस्टॉरंटमध्ये रंगासाठी कलर न वापरता ते मसाल्याला इतकं बॅलन्स करतात की रंग आपोआपच येतो. आच मध्यमच ठेवा आणि धूर दिसायला लागला की लगेच गॅस बंद करा. तुमच्याकडे अख्खी कश्मीरी किंवा अख्खी बेडगी मिरची अवेलेबल नसेल तर तुम्ही या प्रकारे कश्मीरी पावडरसुद्धा वापरू शकता, पण गॅस बंद करूनच पावडर टाका, नाहीतर पावडर जळू शकते. मी हे सर्व मसाले मध्यम आचेवर साधारण 2 मिनिट भाजून घेतले आहे. आता हे थंड करायला काढा. थंड झाल्यानंतर दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये याची पेस्ट अशी तयार करा.
फक्त लक्षात ठेवा, मसाले जळले नाही पाहिजे. अगदी मध्यम आचेवर भाजा आणि धूर दिसायला लागला की लगेच गॅस बंद करा. जळलेला मसाला म्हणजे कडू भाजी. मसाले पूर्ण थंड झाले कीच बारीक करा. आता ग्रेव्ही तयार करा. ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढईमध्ये तेल घाला. तेल इथे 3 चमचे घाला. तेल छान व्यवस्थित तापू द्या. तेल व्यवस्थित तापलं की त्यामध्ये लांब लांब काप केलेले कांदा टाका. कांदा इथे 3 मध्यम साईजचा घ्या. हा कांदा गोल्डन कलर येईपर्यंत मध्यम आचेवर परतून घ्या. जर तुमची ग्रेव्ही चांगली नसेल तर कितीही महाग मसाला वापरला तरीही भाजी रेस्टॉरंटसारखी होणार नाही. कांदा स्लो कुक करा. साधारण 8 ते 10 मिनिट हलका रंग कॅरेमल करा. कांदा पांढराच राहिला तर भाजी कच्ची लागते, जास्त ब्राऊन झाली तर रंग खराब होतो. इथे छान असा रंग कॅरमलाइज झाला आहे, तुम्ही पाहू शकता. असाच आपल्याला रंग हवा आहे. आता हे कांदा थोडं थंडा करायला काढून घ्या. इथे लक्षात ठेवा, कांदा ना जास्त पांढरा ना जास्त ब्राऊन, फक्त हलका कॅरमलाइज कलर ठेवा. आता जे आपण आधी मसाले भाजून ठेवले होते ते सर्व मसाले गार झाले आहेत. आता याची छान अशी पेस्ट तयार करा किंवा तुम्ही याचं पावडरसुद्धा करू शकता, पण पेस्ट तयार केल्याने छान अशी ग्रेव्ही तयार होते. तुम्ही हा मसाला जास्त प्रमाणामध्ये सुद्धा बनवू शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता. फक्त लक्षात ठेवा, स्टोअर करताना एअरटाईट कंटेनरमध्ये याला स्टोअर करा. इथे मी पेस्ट तयार करण्याकरिता दूध वापरत आहे. तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. दूध घातल्याने छान असा क्रीमी फ्लेवर येतो, त्यामुळे दूध आवर्जून घाला. आता बारीक अशी सर्व याची पेस्ट तयार करून घ्या. इथे जास्त जाड नको, फक्त बारीक हवी आहे. बघा, अशा प्रकारे अशी बारीक अशी स्मूथ ग्रेव्ही पाहिजे आहे. यामध्ये अति पाण्याचा किंवा अति दुधाचा वापर करू नका. आता दुसरी ग्रेव्ही तयार करा. त्यासाठी कॅरमलाइज केलेले कांदे घ्या. इथे मी सर्व कांदे यामध्ये भाजून घेतलेले घालत आहे. नंतर यामध्ये आले लसूण घाला. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे. हे सर्व यामध्ये घाला. आता इथे 1 वाटी दही वापरा. यामुळे ग्रेव्ही स्मूथ आणि थिक होते, त्यामुळे 1 वाटी दही वापरा. इथे लक्षात घ्या, दही जास्त आंबट नसेल, दही जास्त आंबट असेल तर भाजी आंबट होईल, त्यामुळे दही इथे फिक्कटच ठेवा. नंतर इथे मी 1 मुठभर अशी कोथिंबीर घेतली आहे. इथे हिरवीगार ताजी कोथिंबीर वापरा. नंतर इथे 1 चमचा साखर घ्या. साखर इथे सर्व फ्लेवरला बॅलन्स करते, त्यामुळे साखर घाला. सर्व साहित्याची पाणी न घालता बारीक अशी पेस्ट तयार करा. तुम्ही पाहू शकता, या पद्धतीची आपल्याला थिक अशी पेस्ट हवी आहे. आता फोडणीसाठी कढई ठेवा, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल वापरा.
तेल टाकल्यानंतर छान असं तापू द्या. नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घाला. मी इथे 1 चमचा जिरे घेतले आहे. जिरे छान व्यवस्थित तेलामध्ये फुटू द्या. जिऱ्यानंतर चिमूटभर हिंग घाला. हिंगही छान अशी तेलामध्ये होऊ द्या. आता आपण आधी तयार केलेली खड्या मसाल्याची पेस्ट यामध्ये घाला. मी इथे सर्व पेस्ट यामध्ये वापरत आहे. जर तुम्ही याची अशी पेस्ट तयार नाही केली आणि फक्त पावडरच तयार केलं तर यामध्ये कांदा आणि दह्याची ग्रेव्ही आधी टाका, नंतर मसाले टाकताना तुम्ही ते मसाला 2 चमचे यामध्ये वापरू शकता. आता ही खडे मसाल्याची ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत छान 2 ते 3 मिनिट परतून घ्या. जर तुम्हाला टोमॅटो प्युरी वापरायची असल्यास तर 2 मध्यम आकाराचे टोमॅटो वापरा, पण इथे एवढी काही गरज पडत नाही, कारण आपण यामध्ये टोमॅटोऐवजी दही घालत आहे, त्यामुळे टोमॅटो स्किप देखील करू शकता. जास्त टोमॅटो वापरू नका, कारण टोमॅटो आंबट असतात आणि कमी आंबट टमाटे वापरा, देगी रंग उठून दिसतो. आता यामध्ये आपण तयार केलेली दही, आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट यामध्ये घालून छान असं परतून घेत आहे. छान असं रंग आणि तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. देगी मसाला आणि दही छान असं मंद आचेवर भाजून घ्या. सतत हलवत राहा, कारण दह्यामुळे भाजी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत हलवत राहा. इथे तेल सुटायला साधारणतः 3 ते 4 मिनिट लागू शकतात, त्यामुळे इथे सतत हलवत राहा. इथे हा स्टेप चुकला तर पूर्ण भाजी खराब होऊ शकते, त्यामुळे सतत हलवत राहा. छान असं तेल सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मसाले वापरा. आता मी यामध्ये लाल तिखट घालणार आहे. तुम्ही लाल तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी इथे 1 चमचा लाल तिखट वापरला आहे. त्यानंतर अर्धा चमचापेक्षा थोडी कमी इथे हळद वापरली आहे. आता रेग्युलर आपला इथे गरम मसाला घेतला आहे. तुम्ही हा मसाला स्किप देखील करू शकता, कारण आपण आधीच खडा मसाल्याची पेस्ट तयार केली होती आणि भाजीमध्ये वापरली होती, त्यामुळे हा मसाला तुम्ही स्किप देखील करू शकता. आता मी इथे चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्ही देखील चवीनुसार मीठ घालून छान सर्व मसाले सुगंध येईपर्यंत परतून घ्या. सर्वात गोल्डन रूल म्हणजे सतत ढवळणं. स्मूथ ग्रेव्ही आणि टेक्स्चरसाठी सतत ढवळणं खूप महत्त्वाचं आहे. आता इथे साधारण मी अर्धी वाटीपेक्षा जास्त आणि फुल वाटीपेक्षा थोडे कमी इथे वटाणे घेतले आहे. इथे हे वटाणे सर्व टाकून छान सर्वीकडे मसाला लागेल अशा पद्धतीने परतून घ्या. तुम्ही हे मटार थोडे बॉईल करून सुद्धा वापरू शकता, पण मी इथे कच्चेच वाटाणे वापरले आहे. आणि आता दूध किंवा पाणी टाकून याला छान असं शिजवायला घाला. मी इथे दुधाचा वापर करणार आहे. तुम्ही इथे दुधाऐवजी क्रीम देखील टाकू शकता.
दुधाचा वापर करत असाल तर दूध घातल्यावर लगेच याला ढवळून घ्या, कारण दूध फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे पटकन दूध टाकल्यानंतर पटकन ढवळून घ्या. आणि दूध घातलं की मसाल्याचा कडूपणा कमी होतो आणि भाजीची चव रिच होते, त्यामुळे दूध किंवा क्रीम वापरा. गॅस मंद करा आणि आता हे वाटाणे 7 ते 8 मिनिट शिजवा. जर वाटाणे आधीच शिजलेले असतील आणि बॉईल असतील तर 3 मिनिट सुगंध लॉक होतो, त्यामुळे 3 मिनिट शिजवा. आता बटर किंवा क्रीम घाला. हा आहे खरा degi matar masala. रंग, चव, सुगंध सगळं परफेक्ट. जर इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हालाही degi matar masala आवडतो का. अशाच रेसिपीसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.